नमस्कार मित्र, श्री Swami Samarth Swami Samarth Santosham YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराजांचं नाव घेऊन महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, प्रकृती तुम्हाला काही ना काही संकेत देत असते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनात येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत राहतात. जर तुम्ही लक्ष दिले तर तुम्ही ज्या इशाऱ्यांना समजून घेऊन तुमच्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या घटनाविषयी जाणू शकता. आपण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करत असतो, त्यावेळी आपली पूजा देवापर्यंत पोहोचते का, हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तेव्हा देवता आपल्या घरात वास्तव्य करून आपल्याला काही संकेत देत असतात. हे आपण संकेत कसे ओळखावे? तर देवता जेव्हा आपल्या घरात वास करू लागतात तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपाचा असतो. तो आपल्याला दिसत नसतो, मात्र तो आपल्याला जाणवत असतो आणि काहीतरी संकेत देत असतो. मात्र देवतेकडून काहीतरी संकेत आपल्याला मिळत असतात. असे संकेत या आजच्या मी व्हिडिओमधून आपणासमोर घेऊन येणार आहोत. बघा मित्र हो, तुम्हाला रोज सकाळी जर 4 ते 5 ब्रह्ममुहूर्तावरती जाग येत असेल तर हा काही साधा योग नाही. तुम्ही समजून जावे की आपल्या घरी देवी देवतांचा आणि आपल्या कुलदेवताचा वास आहे. देव आपल्याला यावेळेस उठून पूजा अर्चा करण्यासाठी सांगत असतात. म्हणून शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून पूजा करावी. जर हे शक्य नसेल तर आपल्याला जेव्हा जाग येते तेव्हा या ब्रह्ममुहूर्तावर आपण हात जोडून देवाला नमस्कार करावा. हा, आणि 2 मिनिटे का होईना परंतु देवाचे नामस्मरण करावे. आपली सेवा जसजशी वाढत जाते, जसजसे आपल्याला भविष्यकालीनचे वेद असे सांगू लागतात की आपल्याला समोर भविष्यामध्ये काय घडणार आहे, काय होणार आहे याचा अंदाज लागतो. अशा प्रकारे तुम्हालाही भविष्याचे वेध लागत असतील तर तुम्ही समजून जावे की देवीचा वास, देवाचा वास तुमच्या दारीशी आणि तुमच्या घरात तुमच्या पाठीशी आहे. अजून एक संकेत असा की बघा मित्र हो, आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपल्याला अचानकच घरामध्ये सुगंध वास दरवळायला जाणू लागतो. आपल्या घरामध्ये सुगंध असा वास येऊ लागतो. अजून एक संकेत असा की बघा मित्र हो, आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपल्याला अचानक घरामध्ये सुगंध दरवळायला वास जाणू लागतो. आपल्या घरामध्ये वास येऊ लागतो. आपल्या घरामध्ये आपण अगरबत्ती धूपही लावलेला नसेल आणि अचानक सुगंध वास येत असेल तर तुम्ही समजून जा, हा वास म्हणजे आपल्या आजूबाजूला दैवी शक्ती आहे. आणि आपण जर कधीतरी धूप लावलेला असेल तर बघा मित्र हो, कधीकधी धुपाचा इतका धूर होतो की खरंच त्यावेळेला समजून जायचं की आपली पूजा ही देवाने मान्य केली आहे.
अचानक आपल्याला प्रसन्न जाणवू लागते, समजून जा की आपल्या देवी शक्तीचा वास आहे, देव नक्कीच प्रसन्न आहेत. आणि अजून एक संकेत असा की पूजा करताना आपल्या शरीरामध्ये कंपन होत असते. कधीकधी अचानकच समोर पूजेमध्ये मग्न असताना आपले शरीर कापित होते, कंपित होते. त्यावेळेला आपण समजावे की आपल्या आजूबाजूला दैवी शक्ती वास करत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला काही जाणवत असेल तर आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये आपला दैवी शक्तीचा वास हा नक्की होत असतो. मित्रांनो, तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या swami samarth santosham या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.